तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ठिकाणी कोणीतरी दुसऱ्याने इथे शब्द दिलता की मावळत्या सूर्याला साक्षी मानून शब्द दिलता, दिलता का नाही? बारका बंधारा तर बंधारा तरी झाला का? हा, आणि चिमणीला चोच मारलं एवढं पाणी आलं का? त्याला माणूस सुद्धा खानदानी असा लागतो. रघुकुल रीत सदा ही चली आए. समोर जे श्रीराम आहेत त्यांनी सांगितलं तर रघुकुल रीत सदा ही चली आए, प्राण जाए पर वचन न जाए. आणि मग आपल्याला आपल्या छातीमध्ये हिंमत लागते की जर ज्या लोकांना आपण शब्द दिला होता त्या शब्दपूर्ती केल्यानंतर लोकांच्या पुढे जायला पाहिजे. मी अमकं करतो, मी तमकं केलं, मी पत्र दिलं होतं, मी असं केलं होतं, असल्या कागदी बोळ्याला आता समाज थारा देत नाही. समाजामध्ये काम करताना समाजाच्या विषयात तळमळ लागते, छातीमध्ये लोकांच्या विषयी प्रेम लागतं, आदर लागतं. ज्या लोकांनी आपल्याला स्थान मला दिल्लीला पाठवलं असेल, बापूंना मुंबईला पाठवलं असेल, त्या लोकांचा वापर फक्त खांद्यावर उभा राहून दिल्ली मुंबई करण्याकरता नसतो. ज्या लोकांनी हे निवडणुकीचं मतदान नाही म्हणताना हे मताचं कर्ज असतं आणि कर्ज हे फेडावं लागतं. ज्यांनी एक कर्जाचा माज केला, मगाशी सांगितलं ना, समाजा समाजाचा सह काढला, ज्यांनी माज केला त्यांनी सत्ता भोगली असेल, पण त्यांचा माज एक ना एक दिवस जनता उतरवते. अनेक नेते राज्यातले मी पाहिले. हिंदीमध्ये एक शेर है, कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर, कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर, शम्मा तक नहीं जलती आज उनकी तुरबत पर. याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, हा उर्दू मधला थोडा शेर आहे. जी लोक ज्यांच्याकडे हत्ती उंट घोडे होते, जी लोक अशी ताणून राजे राजवाडे चालायचे, ते मेल्यानंतर आज त्यांच्या थडग्यावर सुद्धा देवा लावायला कोण जात नाही. काकासाहेबांचा आणि काकींचा उल्लेख मग अशी आनंदाने केला लोकांनी, कारण काकासाहेबांनी सत्तर मध्ये पाणी आणलं. लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या घरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान मिळवलं. पैसे कमवून लोक जातात, पण किती दिवस आयुष्य आपण या ठिकाणी काय कायमस्वरूपी या ठिकाणी राहायला आलेलं नाही.
आलोय का राहायला कोण? नाही ना. स्वप्नपूर्तीचं सरकार मी पाहिलं. मी देशाच्या पंतप्रधानांना जवळून रोज पाहतो, रोज. ज्या माणसाने देशामधल्या ऐंशी कोटी लोकांच्या अन्नधान्याची काळजी घेतली. लोक म्हणतात कोण चूल पेटवतं का, तर मी सांगतो देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी चूल पेटवतात. संकट आलं, उपासमार व्हायची वेळ आली किंवा कुठली महामारी आली तर आदरणीय नरेंद्र मोदींनी आपल्याला वाचवलं. अनेक अडचणींना लोकांनी लोकांनी बघितलं असेल, बाबू लोक कोणाला म्हणतात, बाबू लोक म्हणजे जी फायली अडवतात अधिकारी वर्ग, जे लोकांची कामं होऊन देत नाहीत असे अधिकारी वर्ग, त्यांनाही पेन्शन मिळते. चांगले अधिकारी पण आहेत, वाईट पण आहेत, पण असे सगळ्या लोकांना पेन्शन मिळते. पण जो अन्नदाता आहे त्याला पेन्शन द्यायचं काम खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केलं. त्यांच्यासाठी एकदा टाळ्याचा कडकडाट होता. एक रुपयामध्ये विमा द्यायचं काम केलं. दिलेला प्रत्येक शब्द आम्ही आणि बापूंनी टाकलेला प्रत्येक शब्द, मग तो सांगोला मौद रोडचा असो किंवा वेळापूरचा रोडचा असो, दोनशे कोटी म्हणतात कशाला, कधी आयुष्यभर झिरो लिहायचं म्हटलं तरी झिरो लिहिता येणार नाही. पण ते झिरो लिहायचं काम देशाच्या पंतप्रधानांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, दादांनी, सर्वांनी ताकद दिली आणि ते झिरो लिहायचं काम आम्हाला करतात. मी खासदार झाल्यानंतर त्या काळामध्ये असंच संकट होतं. मग असे आमचे शहराध्यक्ष साहेब बोलले, साहेब तुम्ही लोकांना विचारा, फाटा फाटा फुटला पण कॅनल आटला नाही आतापर्यंत पाच वर्षामध्ये. अशा पद्धतीने पाण्याचं तेल हेळ ह्या खासदाराने करून दाखवलं. फलटण तालुक्यामधल्या सर्व लोकांच्या समजुती घालत घालत पाणी कधी आतापर्यंत पाच वर्षामध्ये, मागच्या पन्नास वर्षात कधी मिळालं मला माहित नाही, माझा जन्म पण झाला नव्हता, पण आता पाच वर्षात लोकांना पाणी फाटा फुटला पण कॅनल आटला नाही अशा पद्धतीने करून. बुधियाळ भरला, चिंचली भरला, तुमचा जुनोनी भरला, मग ते कुठल्याही योजनेत नव्हता. किंवा फकड्या तिथं सांगत होता, जर का जर का तो बुधियाळ तलाव भरला नाही तर रणजित सिंह निंबाळकरांची गाठ आहे. जो ज्यांनी आपल्याला अडवला, कुणी आपल्याला अडलं की तिथे ह्यो खासदार नडला. आणि हा नडणारा खासदार बघायसाठी लोक दिल्लीमध्ये मला भेटायचे. ज्याने इथं खासदारकी भोगली, आणि पाणी पाणी कुठं होतं? तेच पाणी आता आपण वापरतोय आणि त्याच्यामुळे कॅनल आटत नाही. पाणी सांगोल्याला कागदावर होतं. आबा बापूंनी आम्ही त्या ठिकाणी ऑफिस जाम करून टाकलं. दिवसभर ऑफिसमध्ये सांगोल्यामध्ये नवनाथ भाऊ आमचे सहकारी दादा होते, बाकी सगळे मंडळी होते, जिल्हाध्यक्ष आमचे त्या काळामधले होते, विसरता येणार इथं जात फाशीचा दोर लावला होता. आणि कायमस्वरूपी पाणी नुसतं वळवलं नाही, स्वतःच्या हाताने गेट बंद केले, पाण्याचे गेट स्वतःच्या हाताने बंद केले आणि ते पाणी कायमस्वरूपी सांगोल्याचा समावेश करून घेतला. मी केंद्रीय जलशक्ती बोर्डाचा पार्लमेंटचा सदस्य, कृष्णा खोऱ्याचा मी उपाध्यक्ष होतो, माझे वडील उपाध्यक्ष होते. तेव्हा पाण्याचा गणित आणि वजाबाकी कशी मारावी त्याचं उत्तम ज्ञान परमेश्वर कृपेने मला मिळालं. तुमच्या सर्वांची साथ मिळाली आणि त्यामुळे आपण हे गणित सर्व बसवू शकतो. बापूंना भाई एकनाथ शिंदे साहेबांची साथ मिळाली, मला देवेंद्रजींची साथ मिळाली आणि आता आबा ऍड झाले, त्यामुळे आता आम्हाला दादांची आणि आर्थिक तिजोरीची पण चिंता नाही, त्यामुळे आता पैशाची पण आम्हाला चिंता असायची काय कारण नाही. त्यामुळं कोणी विचार करायची काय टेन्शन नाही की आता भूमिपूजन कधी होईल, योजना मंजूर झाली, पाणी कधी येईल. या व्यासपीठावर सांगतो, ज्यांनी मंजूर केली त्याच्या मनगटात पाणी आहे, ते चिंता करायची काय कारण नाही. आम्ही इथं तिघ जण आहे, ते पाणी उजनीहून आणायचं का वाळवंटात आणायचं, ज्यांनी ज्यांनी ती योजना मंजूर केली त्याला माहिती कसं आणायचं आणि कधी आणायचं, आणल्याशिवाय राहणार नाही. नुसतं सांगोल्याचा प्रश्न नाही. पसायदान काय म्हणतं, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान जे खानची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो भूता परस्परे घडेव मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सुधर्मे सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाव. माझा हा वाक्य फार महत्वाचा आहे, जो जे वांछिल तो ते लाव. मग फलटणच्या उत्तर कोरेगावने त्यांना वसना नावाची स्कीम केली, त्यांना पॉईंट पाच टीएमसी पाणी पाहिजे, ते मंजूर केलं, ते चालू झालं. नीरा देवघरची योजना सांगोला पंढरपूर फलटण माळशिरससाठी पाहिजे होती, जो जे वांछिल तो ते लाव, मंजूर झाला.
फलटण ते पंढरपूर रेल्वे चालावी अशी लोकांची इच्छा होती. रेल्वे मंजूर झाली, राज्य सरकारने एक हजार कोटी रुपये टाकले, राज्य केंद्र सरकारने त्याची बजेटमध्ये तरतूद केली, लवकर त्याचं भूमिपूजन संपन्न करतोय. फलटणवाल्या लोकांना वाटत बारामती फल पुणे रेल्वे, बारामती फलटण रेल्वे चालू व्हावी. बारामती फलटण रेल्वेचं नऊशे कोटी रुपयाचं काम चालू झालं. फलटणवरून पुण्याकडे रेल्वे चालवावी, ती रेल्वे चालू पण झाली, तिथे झेंडे पण दाखवले. महूदचा रस्ता व्हावा, रस्ता झाला. बारके शेकडो कोटी रुपयाचा निधी शहाजी बापूंनी आणला. बारक्या गावागावात मंडप असेल, मी किती ठिकाणी बापूला सांगतो आपले बोर्ड लावायचे झाले तर जागा कमी पडेल, एवढी कामं विकास कामं बापूंनी आणली. करमाळा तालुक्यामध्ये पोंदवडी नावाची योजना, दहेगाव नावाची योजना आहे, त्या दोन्ही योजनांना निधी देऊन झाला. माढा तालुक्यामध्ये खैराव मानेगाव नावाची योजना आहे, ती योजना आपल्याप्रमाणे त्याला मंजुरी देऊन झाली, आता त्यालाही पैसे मिळतील. एकाही तालुक्यामधला दिलेला शब्द मोडला नाही आणि एक सुद्धा शब्द अपूर्ण ठेवला नाही. म्हणूनच मी सांगितलं की रघुकुल काय सांगतं, रघुकुल प्राण जाय पण वचन जाय. आणि ह्याच संध्याकाळी मी मी मला आज आनंद आहे की आपण दिलेल्या शब्दपूर्तीच्या कार्यक्रमाला आज आपण दिलेल्या शब्दाला एक प्रकारची पूर्ती आली. परमेश्वराने आशीर्वाद दिला आणि दिलेले सगळ्या शब्दाला मूर्त स्वरूप आलं. म्हणून परमेश्वराचे आभार, सांगोलाकरांचे आभार, तुमच्या सांगोल्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचे आभार. सांगोला काय आहे मला चांगलं माहिती आहे. परदेशात गेल्यानंतर डाळिंब कुठलं म्हटल्यानंतर ते पहिले विचारतात सांगोला मालूम आहे का? बरोबर, मी तिला खासदार आहे, मला मालूम आहे का? मग त्या सांगोल्याच्या डाळिंब बागायतदार असू, द्राक्ष बागायतदार असू, त्या सगळ्यांचं भविष्य, त्यांच्या पोराबाळांचं भविष्य चांगलं, उत्कृष्ट आणि ते आपल्या राज्यामधल्या इतर प्रगतशील तालुक्यांप्रमाणे सांगोल्यातल्या तरुण पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी हा अपेक्षा करणारा खासदार. मगाशी आबांनी सांगितलं की या ठिकाणी चार ठिकाणी एम I D C व्हाव्यात. आबा तुम्ही शब्द टाकलाय, चार जाऊन द्या, पण एका एक तरी एम I D C चांगली आपण सगळ्यांनी मिळून पार पाडू. आणि भविष्यामधल्या या सांगोल्यातल्या जनतेला मी मागही सभेत सांगितलं होतं की फळभाजी प्रक्रिया प्रकल्प, मोठे प्रकल्प ज्यांनी लोकांना नोकऱ्या मिळतील, पोरांच्या हाताला काम मिळेल असे प्रकल्प आणूया, असाही संकल्प दुसऱ्या टर्मसाठी सोडून चाललोय.
सोडू ना, बरोबर राहणार ना? मग आता मला जास्त काय बोलायचं नाही, कारण बापूंना सगळा इतिहास सांगायचा आहे. माझं माझं जेवढं वय, माझं किती वय तेवढा अनुभव बापूंना, बापूंचा संघर्ष, बापूंचा आयुष्य त्यांनी या सांगोला तालुक्यासाठी दिलं. आणि म्हणून मला थोडक्यात बोलायचं होतं, महत्वाचं बोलायचं होतं. आता बापूंना ऐकायचंय, त्यामुळे माझ्या शब्दांना मी विराम देतो आणि येणाऱ्या भविष्य काळात उज्ज्वल सांगोला, बा बागायतदार सांगोला आणि भविष्यातील चांगला सांगोला, दुष्काळ मुक्त सांगोला आणि यशस्वी सांगोला करण्याकरता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद निंबाळकर.